shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मीय ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे नवीन वर्ष विविध तारखानुसार साजरे केले जाते. हिंदू लोकांचे नवीन वर्ष म्हणजेच हे चैत्र महिन्यात म्हणजेच मार्च किंवा एप्रिल महिन्यात येणारा गुढीपाडवा हा सण, जे देशांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. यावेळी विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी हे तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारपासून सुरू होत आहे. या महिन्यामध्ये ऋतू आणि निसर्गात बदल होऊन झाडांना नवीन पालवी फुटते. हे सृष्टीचे प्रतीकही मानले जाते. ब्रह्मपुराणानुसार या तिथीला ब्रह्मदेवाने सृष्टी म्हणजेच पृथ्वी आणि जग निर्माण केले. या दिवशी भगवान विष्णूंचा मत्स्य अवतार झाला. तसेच आदिशक्ती देवी दुर्गाला समर्पित चैत्र नवरात्री देखील सुरुवात होते. यावर्षी देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवरती येणार आहे आणि म्हशीवर स्वार होऊन परतणार आहे. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. गुढी हे विजयाचं, मांगल्याचं प्रतीक आहे. घरामध्ये गुढी उभारल्याने आपल्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, सकारात्मक ऊर्जा येते आणि संपूर्ण वर्ष भरभराटीचे जाते. त्याचबरोबर या दिवशी या शुभ मुहूर्तावरती घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केल्याने त्याचे आपल्याला अनेक पटीने लाभ होतात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, आयुष्यातील दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय का करावा, याचे आपल्याला होणारे लाभ याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पुराणाप्रमाणे ब्रह्मदेवाने हे जग चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी निर्माण केले. तसेच गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील एक सण मानला जातो. म्हणूनच नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष, मग ते नजरदोष असतील किंवा पितृदोष असतील किंवा इतर काही दोष असतील तर ते नष्ट व्हावेत आणि आपली प्रगती व्हावी. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण खूप कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, काही ना काही अडचणी आपल्या मार्गामध्ये येत राहतात. आपण नवीन कार्याची सुरुवात केली की ते कार्य पूर्ण होत नाही. मग ते नोकरी प्राप्तीसाठीची इच्छा असेल किंवा तुम्हाला नवीन व्यवसाय, उद्योगधंदा सुरू करायचा असेल आणि आधीपासून जर उद्योग व्यवसाय सुरू असेल तर त्यामध्ये सत सतत तुम्हाला आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं किंवा तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता यामुळे तुमची सतत चिडचिड होत राहते आणि घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात. आणि तसंही बघा, चैत्र महिन्यामध्ये वातावरणामध्ये भरपूर असा बदल होत असतो. या वातावरण बदलाच्या काळामध्ये त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, पडशासारखे लहान लहान विकार होण्याची शक्यता ही जास्त असते. अशा आजारांचे प्रमाण कमी व्हावे, आपली प्रतिकारक शक्ती वाढावी आणि येणारे नवीन वर्ष जे आहे ते आरोग्यपूर्ण जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी गुढीपाडव्याला हा जो उपाय आहे तो करायला सुरुवात केलेली असावी आणि आपणही जुन्या प्रथा परंपरा ह्या आवर्जून पाळाव्यात. त्यामागे शास्त्रीयदृष्ट्या तसेच आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण हा उपाय केल्याने शरीर डिटॉक्स करण्यासाठी मदत होते, केसांच्या कोणत्याही समस्या दूर ठेवण्यासाठी मदत होते. तर आता उद्या रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, कारण याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. त्यामुळे नवीन वर्षाच्या या पहिल्या दिवशी आपण उशिरापर्यंत झोपून राहणं योग्य नाही. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि उठल्यानंतरनं आपल्याला लगेचच आंघोळ करायची नाही, तर सर्वप्रथम आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, कारण आंघोळीनंतर ही कामं आपण करायला गेलो तर ती धूळ सगळी आपल्या अंगावरती उडते आणि तसंही घराची स्वच्छता केल्याशिवाय गुढीही उभारली जात नाही. त्यासाठी आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या टाकायच्या आहेत. आणि असं नाही की फक्त तुम्ही स्वतः घरातील कर्ते पुरुष असाल किंवा कर्ती स्त्री असेल त्यांनीच आंघोळीच्या पाण्यात टाकाव्या, तर नाही, आपल्या संपूर्ण पिढीला या गोष्टी माहिती असाव्यात यासाठी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. पण आंघोळ करण्यापूर्वी तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक उटणं तयार करायचं आहे. तर हे उटणं तयार करण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तू आपण वापरायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्या घरामध्ये बेसन हे असतंच. थोडंसं बेसन तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये चंदन पावडर असेल तर ते चंदन पावडर तुम्हाला टाकायचं आहे, किंवा तुम्ही चंदन थोडंसं उगाळून घेतलं तर ते देखील तुम्ही बेसन पिठामध्ये टाकू शकता. बघा, यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील उष्णता जी आहे ती कमी होण्यासाठी मदत होते. तर असं हे चंदन पावडर, बेसन तसंच चिमूटभर हळद मिक्स करून आपल्याला याचं एक उटणं तयार करायचं आहे. तर दिवाळीच्या वेळेस पण तुम्ही बघितलं असेल की आपण उटणं लावून अभ्यंग स्नान करतो. दिवाळी देखील अतिशय शुभ दिवस असतो आणि हा तर नवीन वर्षाचा पहिला सण, त्यामुळे हे उटणं आपल्याला तयार करायचं आहे. पण या उटण्यामध्ये तीळ अजिबात टाकायचे नाहीत, कारण तीळ हे गरम असतात, त्यामुळे सांगितलेल्या वस्तूच तुम्हाला या उटण्यामध्ये टाकायच्या आहेत. हे ऊस उटणं जे आहे ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी संपूर्ण अंगाला लावायचं. थोड्या वेळाने म्हणजे ते सुकल्यानंतर तुम्ही चोळून काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत आणि याचं शास्त्रीय कारण देखील आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी हे आता उन्हाळा सुरू असल्याने तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर उत्तमच आहे. यामुळे देखील आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी मदत होते किंवा तुम्ही थोडंसं कोमट पाणी काढू शकता. पाणी काढल्यानंतर ना सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद जी आहे ती नकारात्मकतेला आपल्यापासून दूर ठेवते आणि हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते. त्यामुळे तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला लागतं. त्यामुळे चिमूटभर हळद जी आहे ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आदल्या दिवशी अमावस्या होती, या दिवशी देखील पंचगव्य लावून तुम्ही आंघोळ केलेली असेल. आता नवीन वर्षाची सुरुवात ही चांगली व्हावी यासाठी चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला कडुनिंबाची पानं जी आहेत ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कडुनिंबाची पानं जी आहेत ती फार पूर्वीपासून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली जातात आणि त्यांनी स्नान केलं जातं. यामुळे काय होतं की त्वचेवर येणारे पिंपल्स आणि शरीरावर येणारी खाज अशा समस्या दूर होतात. त्याचबरोबर बाथरूममधील दुर्गंधी दूर करण्यासाठी मिळणाऱ्या फ्रेशनरऐवजी तुम्ही कडुनिंबाची पानं देखील वापरू शकता. इतकं महत्त्व त्या पानांना आहे. आता कडुनिंबाची पानं जी आहेत ती तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायची आहेत आणि ही कडुनिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि या दोन वस्तूंसोबतच तुम्ही थोडंसं गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे नदीवरती जाऊन स्नान जरी नाही केलं तरी या वस्तू टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर नक्कीच तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला असलेले दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. आंघोळीच्या पाण्यामध्ये तर आपल्याला कडुनिंबाची पानं टाकायचीच आहे, पण त्याचबरोबर गुढीच्या दिवशी कडुनिंबाच्या पानांचा नैवेद्यासाठी देखील वापर केला जातो, याचा प्रसादही बनवला जातो. तर त्यासाठी हरभरा डाळ चार ते ता पाच तास भिजत ठेवायची आहे. नंतर कडुनिंबाचा पाला स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरा डाळ, कडुनिंबाची पानं, जिरे, ओवा, वाळलेलं खोबरं, गूळ किंवा साखर आणि चिंच एकत्र करून बारीक करून घ्यावे आणि याचे मिश्रण तयार झाल्यानंतर आवडीनुसार मध घालून कडुनिंबाच्या पानाचा प्रसाद जो आहे तो तयार होतो आणि हा जो नैवेद्य आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला दाखवला जातो. कारण नवीन वर्षाची सुरुवात कडू झाली तरी शेवट मात्र गोड व्हावा या संदेशामार्फत गुढीपाडव्याच्या नैवेद्यातून कडुनिंबाच्या कोवळ्या पानाचं महत्त्व हे लक्षात येतं. तर असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करून बघा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.